नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसातून आपल्या भेटीला आज आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांसाठी दोन शब्द नक्कीच बोलणार हा Phaltanwala Akya. नाना, हा बैलगाडी क्षेत्राचा खेळ तुमच्यासाठी जुनाच आहे. हा बैलगाडी क्षेत्राचा खेळ तुमच्यासाठी जुनाच आहे. नाना, ज्या मैदानात तुमची चेष्टा केली गेली, ज्या मैदानात तुमच्यावर आरोप झाला, त्याच मैदानात जोपर्यंत तुमच्या अंगावर गुलाल पडत नाही तोपर्यंत मेहनत कधी कमी पडून देऊ नका. आता येत आहे पुसेगावकरांचं हिंद केसरी, आता येत आहे पुसेगावकरांचं हिंद केसरी. त्या मैदानात नाना तुमच्या अंगावर गुलाल पडलाच पाहिजे. नाना, नवीन जोमात उतरण्याची तयारी ठेवा. तुमची तयारी पाहूनही विरोधकांना घाम फुटला पाहिजे, घाम. हॅशटॅग नाना प्रेमी. नाना येणार पण वैयक्तिक आणि गुलाल घेणार पण वैयक्तिक. नाना, तुमच्या दावणीला मुंबई गाजवून आता घाटावर पुसेगाव हिंदकेसरी मैदानाला भुंगा येणार आहे. नाना, तुम्ही मनाने साफ आणि प्रेमळ स्वभावाचे आहात, म्हणून तर आपल्याकडं भोंगा येणार आहे. नाना, आत्ताच्या जगात कोणीच कोणावर विश्वास ठेवत नाही. आत्ताच्या जगात कोणीच कोणावर विश्वास ठेवत नाही. ह्या काळात माणूस पैशाला महत्त्व देतो, पण तुम्ही माणसाला महत्त्व देता. तुम्ही खरंच ग्रेट आहात नाना. नाना, तुमच्या नियोजनात भोंगा पळणार आहे. तुमच्या नियोजनात भोंगा पळणार आहे. तुमचं नियोजन नाना कधीच फेल जात नाही. तुमची नवीन खरेदी कालच्या मैदानात चांगलीच धावली. नाना, नाग्याचं पण नियोजन पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाला चांगलं झाले पाहिजे. विठ्ठल नाना म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातला नियोजनाचा बादशाच झाला. ड्रायव्हर क्षेत्रातला निंबाळकर सर म्हणत होतं तसा नाना म्हणजे माझ्यासाठी श्रीकृष्णच आहे. खरंच नाना, आता निंबाळकर सर जाऊन बरेच दिवस झालं, पण त्यांच्या नावासाठी तुम्ही बैलगाडी क्षेत्रात नाव टिकून ठेवलं. तुमच्या वाईट काळाचं साथीदार आम्ही आहोत नाना. नाना, तुमचे हे वाईट दिवसही निघून जातील आणि चांगले दिवस नक्कीच येतील. नाना, तुम्ही फक्त खचून जाऊ नका, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. हॅशटॅग नाना प्रेमी.